नमस्कार मंडळी, आज आपण भेटणार आहोत एका नर्तकाला. अरे थांब थांब थांब, नर्तक म्हणजे स्वर्गीय नर्तक नावाचा एक पक्षी आहे. इंग्लिशमध्ये याला इंडियन पॅराडाईज फ्लायकॅचर म्हणतात. अतिशय सुंदर रूप आणि एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती उडताना जणू तो नृत्य करतोय असा भास होतो, म्हणून त्याला स्वर्गीय नर्तक हे नाव देण्यात आलेलं आहे. हिंदीमध्ये दूधराज अशा नावाने त्याला ओळखलं जातं. अर्थातच हे त्याच्या पांढऱ्या शुभ्र रंगावरून देण्यात आलेलं नाव आहे. पांढरा शुभ्र कडक ड्रेस आणि एखाद्या नेत्यासारखी डायनॅमिक पर्सनॅलिटी असल्यामुळे कदाचित असेल, पण मध्य प्रदेश सरकारने त्याला राज्य पक्षी असा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे आता हा सरकारी पक्षी सुद्धा आहे. त्यामुळे तो या गाण्यावरती नक्कीच नाच करू शकतो. चला तर मग ह्याची ओळख करून घेऊ. हा पक्षी ओळखणे अतिशय सोपं आहे. पॅराडाईज फ्लाय कॅचर हा साधारण वीस ते पंचवीस सेंटीमीटर लांबीचा असतो. मेल म्हणजे अर्थात नर पक्षी हा पांढऱ्या शुभ्र रंगाचा किंवा काही वेळा थोडा तांबूस तपकिरी रंगाचे पंख असलेला असतो. डोळ्याच्या भोवती निळसर वलय असतं आणि सर्वात मुख्य ओळख म्हणजे त्याची तीस सेंटीमीटर पर्यंत लांब असणारी शेपटी. फिमेल रुफस किंवा तांबूस रंगाची असते आणि त्याची शेपटी लहान असते. हा पक्षी झाडाझुडपात असल्यामुळे पटकन दिसत नाही, पण जेव्हा तो समोर येतो तेव्हा त्याचे सौंदर्य बघून तुम्ही त्याला टाळूच शकत नाही. कुठे पाहायला मिळतो हा इतका सुंदर पक्षी? कुठे लांब दूर आफ्रिकेच्या जंगलात नाही बरं का, अगदी आपल्या जंगलांमध्ये आपल्या जवळपास सुद्धा अगदी आरामात पाहायला मिळू शकतो. पुणेकरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कॅमेरा असलेल्या प्रत्येकाला माहिती आहे की पुण्यामध्ये हा पक्षी कुठे दिसतो. अहो, मुंबईत जशी स्टार्सच्या घरासमोर गर्दी असते ना, तशी ह्या सेलिब्रिटीची एक छबी मिळावी म्हणून पुणेकर दर शनिवारी आणि रविवारी त्या विशिष्ट ठिकाणी गर्दी करतात. पुणेकर असून सुद्धा तासन तास शांत बसतात, ही ताकद आहे या सेलिब्रिटीची. याला पाहणं तसं अगदी सोपं आहे. जंगलामध्ये एखादा झरा किंवा ओढ्याच्या आसपास जर का तुम्ही शांतपणे वाट बघत बसलात, कुठलीही गडबड न करता, तर थोड्या वेळानंतर पॅराडाईज फ्लायकॅचर तिथे येण्याची शक्यता खूप जास्त असते. आसपास काही धोका नाही हे लक्षात आल्यानंतर तो बाहेर येतो आणि तो आल्यानंतर जी काही धमाल आहे ती मी शब्दात वर्णन नाही करू शकत. तुम्ही त्याचा अनुभवच घेतला पाहिजे. तो आला, त्यांनी पाहिलं आणि जिंकलं हेच वर्णन होऊ शकेल.
तो येतो, एका आसपासच्या फांदीवरती बसतो आणि त्यानंतर त्यांनी मारलेली ती जी डुबकी आहे, अगदी आषाढी कार्तिकी भक्तजन येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, ही ओळ आठवते, इतकी विलोभनीय. साधारण भारतीय उपखंड, भारत, श्रीलंका अशा सर्व ठिकाणी हा पक्षी आढळतो. पांढरा शुभ्र रंग, सुंदर लांब शेपटी हे जसं आकर्षणाचं केंद्र आहे ना, तसंच हे अडचणीचं सुद्धा आहे बरं का. कारण हा जितक्या पटकन आपल्याला दिसतो तसाच तो शिकारी पक्ष्यांनाही दिसतो. लांब शेपटी असणे हे तसं धोकादायक आहे, कारण झाडाझुडपामध्ये ती अडकू शकते. पण हा पक्षी अतिशय हुशारीने पटकन वळण्यासाठी त्याचा उपयोग करतो, शत्रूला हुलकावणी देतो आणि स्वतःचं संरक्षण करून घेतो. मित्रो, आपल्या गुणांचा आणि वैशिष्ट्यांचा योग्य वेळी उपयोग करून घेता आला तर ते कितीही त्रासदायक असू देत, पण ते फायदेशीर ठरू शकतात. एखाद्याचा कमकुवतपणा योग्य दृष्टिकोनात त्याची ताकदही ठरू शकतो. मित्रांनो, अजून एक विलक्षण गोष्ट या पक्षाबद्दल माझ्या वाचनामध्ये आली. आपल्या पिल्लांचं रक्षण करण्यासाठी हे अतिशय सुंदर स्ट्रॅटजी वापरतात. एकतर त्यांचं घरटं झाडाच्या फांद्यांमध्ये कपशेपमध्ये एखादं पान वाटावं अशा पद्धतीनं बनवलेलं असतं, आणि दुसरं ते आपलं घरटं ड्रॉंगो किंवा कोतवाल ह्या पक्षाच्या जवळ बनवतात. ड्रॉंगोला कोतवाल हे नाव उगाच देण्यात आलेलं नाहीये, तो त्या गल्लीचा दादा आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. एखादा शिकारी पक्षी किंवा साप आला तर कोतवाल अक्षरशः त्याच्याबरोबर भिडतो, त्याला टोचे मारतो आणि पळवून लावतो. पॅराडाईज थोडक्यात इथे पाहुण्याच्या हातून साप मारायचं धोरण स्वीकारतो आणि स्वतःचं संरक्षण करून घेतो. मित्रांनो, दुधराजची गोष्ट आपल्याला काय सांगते? शेपटी जी अडचण वाटते तीच वळण घेऊन जीव वाचवते आणि पिल्लांचं संरक्षण करणं हे अवघड वाटतं, तिथे चतुराईने ड्रॉंगोसारख्या मित्राची मदत मिळवली जाते. सगळ्या गोष्टी काही एकट्याने करायच्या नसतात. योग्य सहकार्य, योग्य जागा आणि बुद्धी वापरून सुद्धा आपण यश मिळवू शकतो. उद्या आलाच दिल्लीचा बादशाह लाखांची फौज घेऊन, तर आपण एकट्याने तलवार घेऊन त्याच्यावरती जायचं नसतं. खाली जिंजीपर्यंत आपले मित्र बनवून ठेवायचे असतात. याला बुद्धिचातुर्य, दूरदृष्टी आणि वॉर स्ट्रॅटजी म्हणतात. अर्थात हे सर्वसामान्यांना सुचणं शक्य नाहीये, त्यासाठी असामान्य नेतृत्वच असावं लागतं. उदाहरण आपल्या समोर आहे, आपण त्यातून किती शिकतोय हा महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? तर मित्रांनो, आज इतकंच. छोट्या छोट्या गोष्टीमधून मोठी शिकवण हाच आपला मुख्य हेतू आहे. तर मग कसा वाटला दुधराज स्वर्गीय नर्तक? मला नक्की कळवा. पुन्हा भेटू नवीन विचारांसह, नवीन प्रेरणेसह आणि एका नवीन असामान्य व्यक्तिमत्वाशी ओळख करून घेण्यासाठी. तोपर्यंत जिज्ञासू राहा आणि निसर्गाकडून शिकत राहा. धन्यवाद.